आता Gen Zवर का बोलायचं तर खूप जास्त कॉन्फिडंट आणि खूप जास्त होपफुल आहे. पण तितकंच बघायला गेलं तर ही तेवढीच लोनली आहे आणि आयसोलेटेड जनरेशन आहे. ही जी पिढी आहे ना, ही स्टेटस ट्रॅप्समध्ये जास्त अडकलेली आहे. मोस्ट डिप्रेसिव्ह जनरेशन का बरं झाली ही? जसं की पॅरेंट्स पण इझिली गोष्टी अवेलेबल करून देतात. तो त्याच्यामुळे हट्टी स्वभाव झालाय आणि पेशन्स पण खूप कमी झालाय ह्या मुलांमध्ये. तर फॉलोअर्स वाढवायला हे चुकीचे स्टंट्स पण करतात. एका मुलीने तिचे फॉलोअर्स वाढवायला आत्महत्येचा व्हिडिओ टाकला. ह्या जनरेशनमध्ये आपण जर बघू तर रिलेशनशिपचे वेगवेगळे टर्म्स पण झालेले आहेत. जसं की one night stand, friends with benefit आणि यांना अवेलेबिलिटी ऑफ technology एवढी आहे ना, की हे सहज करू शकतात. कंपनीने Gen Zला हायर करणं पण कमी केलंय because of these reasons only की ते. नमस्कार, मी डॉक्टर चैताली भालेराव शेवाळे. आज या Vaicharik Kidaच्या प्लॅटफॉर्मवर आपण Gen Z या जनरेशनबद्दल गप्पा मारणार आहोत. कारण ते किती आशावादी आणि निराशावादी आणि सगळ्यात डिप्रेसिव्ह आणि लोनली जनरेशन आपण ही आज बघू शकतो. सो आपण त्यांच्याबद्दल जरा चर्चा करूया. तर सगळ्यात पहिले आपण बघूया की Gen Z ही टर्म काय? तर ज्यांनी 1997 ते 2012 मध्ये जन्म घेतलेला आहे, तर अशा मुलांना आपण टर्म देतो Gen Z generation. तर याच्या आधीचे जे generations आपण जर बघू तर स्वातंत्र्य काळात जे होते तर त्यांना सायलेंट जनरेशन असं म्हणायचे. तर त्यांचं जे सर्व्हायव्हल होतं किंवा त्यांचा जो एक्झिस्टन्स होता तो फक्त त्याच्यासाठी होता की मला स्वातंत्र्य पाहिजे आणि त्याच्यासाठी ते सायलेंटमध्ये आपले chalwal वगैरे ते चालू ठेवत होते. त्याच्यानंतरचे जे आले तर त्यांना बेबी बूमर्स असं म्हणतात. सो त्यांचा एक्झिस्टन्स हा फक्त त्यांच्या सर्व्हायव्हलसाठी होता. कारण स्वातंत्र्यानंतर आपल्याला आर्थिक वगैरे ज्या काही गोष्टी लागतात, सो त्या सर्व्हायव्हलसाठी ही लोकं होती. त्याच्यानंतरचे जे आले तर जे होते जनरेशन एक्स, तर त्यांनी ग्लोबलायझेशन, इकॉनॉमिक एक्झिस्टन्स याच्यासाठी जास्त प्रयत्न केला. आणि जे 1980 ते 1997 मध्ये आले त्यांना आपण मिलेनियम म्हणतो. आणि यांच्या काळात इंटरनेट हे एक्झिस्टन्समध्ये आलं. पण त्यावेळेला जे इंटरनेट अवेलेबल होतं हे फक्त एका रिसर्च ओरिएंटेड किंवा इझी ॲक्सेस नव्हता. We had to पे आणि प्रत्येक घरात घरात इंटरनेट नव्हतं. आणि त्याच्यानंतरचे जे आले हे आहे Gen Z generation, that is from 1997 to 2012. ते जेव्हा टीनेजमध्ये आले तर WiFi was into existence, easily available. त्याच्यानंतर इंटरनेटचा एक्झिस्टन्स, इझिली अवेलेबिलिटी आणि हे सगळं ह्या जनरेशनने बघितलेलं आहे. त्याचबरोबर म्हणजे मोबाईल हातात, स्मार्टफोन्स हातात, vitualreality किंवा व्हर्च्युअल एक्झिस्टन्स हा मॅटर त्यांना जास्त करतो. कारण socialmedia platforms पण हे त्याच काळात जास्त बूममध्ये आले. जसं फेसबुक असेल हे 2003 मध्ये आलं. त्याच्यानंतर Instagram, TikTok, Snapchat असे प्लॅटफॉर्म्स पण त्यांना अवेलेबल इझी होते. सो हे झालं Gen Z generation. ही जनरेशन खूप जास्त स्ट्रॉंग, खूप जास्त कॉन्फिडंट, आणि खूप जास्त होपफुल आहे. त्यांचे ड्रीम्स खूप जास्त आहेत. आपण जर सर्वे केला तर 70% of the students want to become entrepreneurs. त्यांना स्वतःचं स्टार्टअपच चालू करायचं आहे. आशा त्यांच्यामध्ये खूप आहेत आणि त्याच्यासाठी त्यांना माहिती आहे की technology आणि डेटा इन्फॉर्मेशन ही त्यांच्याकडे खूप इझिली अवेलेबल आहे. असं होतं की एखादा टॉपिक तुम्ही सांगायला गेले, ते जास्त इन्फॉर्मेशन आपल्याला देऊ शकतात. असंही होऊ शकतं, कारण ते ऑलरेडी प्रिपेअर्ड होऊन असतात, प्रिपेअर्ड होऊन आलेले असतात की आज हा टॉपिक घेणार आहे तर याच्याबद्दल किती बरोबर असू शकतं, किती बरोबर नसू शकतं, हे त्यांना ऑलरेडी ॲटिट्यूड आहे की we are correct and we are not. आता Gen Zवर का बोलायचं, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे माझा जास्तीत जास्त संबंध ह्याच वयोगटातील मुलांशी येतो आणि असे 2-3 उदाहरणं आहेत की ज्याच्यामध्ये ही जी जनरेशन आहे ना, ही खूप जास्त डिप्रेसिव्ह मिळाली. त्याचे एक्झाम्पल्स पण आहेत की एका कॉलेजमध्ये म्हणजे असंच एक स्टुडंट होती, ती इरेग्युलर होती, irregular in lectures and practicals. आम्ही त्यांना विचारतो की तुम्ही का नाही येते रेग्युलर, काय इश्यू आहे वगैरे असं. आता माझा जो स्पॅन होता तिला विचारायचा तो right from first month to second month असं होतं, पण ती तेव्हा ओपन अप नाही झाली. मग जेव्हा थर्ड मंथमध्ये मी तिला खडसावून विचारलं की काय प्रॉब्लेम आहे एक्झॅक्टली, का तू येत नाहीयेस, तेव्हा कळलं की ती depression मध्ये आणि तिला पॅनिक अटॅक्स येतात. त्याच्या ती मेडिसिन आणि ट्रीटमेंट्स घेत होती आणि त्याच्यासाठी तिला काउन्सिलरकडे जावं लागत होतं एव्हरी वीकेंडला आणि त्याच्यामध्ये तिचा अकॅडमिक परफॉर्मन्स जो होता तो खूप कमी होत चालला होता. तिला विचारलं की exactly what is the reason. मग असं लक्षात आलं की पॅरेंट्समध्ये डिवोर्स होत होता आणि आई दुसरीकडे जॉबला होती, वडील दुसरीकडे जॉबला होते आणि तिला त्यांनी तिसऱ्याच ठिकाणी टाकलेलं होतं एज्युकेशनसाठी आणि त्याच्यामुळे त्यांचा कनेक्टच नव्हता एकमेकांबरोबर. ती दुसरीकडे कनेक्शन शोधायला लागली, म्हणजे बाहेर कनेक्शन शोधायला लागली मित्रांमध्ये, तर मित्रांमध्ये जास्त कनेक्शन्स वाढले तिचे आणि त्याच्यामुळे मल्टिपल कनेक्शन्स असल्यामुळे तिचं अजून जास्त depression लेवल वाढलं. मग हळूहळू तिला काउन्सिल करून जो काही इश्यू होता तो रिझॉल्व्ह करण्यात आला. सो असं हे एकच उदाहरण नाही आहे, असे भरपूर उदाहरणं आहेत. एक विद्यार्थी होती, ती नायजेरियाची होती. तिच्या केसमध्ये असं होतं की इरेग्युलर स्टुडंट आणि त्यांना आपली लँग्वेज बॅरियर, लँग्वेज समजत नाही, शिवाय यांना कम्युनिकेट करायचा प्रॉब्लेम येतो, म्हणून त्यांना फ्रेंड्स पण कमी असतात आणि त्या केसमध्ये ते अजून एकटे पडतात. तर तिला जेव्हा काउन्सिल करण्यात आलं ना, तर तेव्हा असं कळलं की तिला 4 बहिणी आहेत. तिच्या आई वडिलांचा 2018मध्ये नायजेरियामध्ये डिवोर्स झालेला आणि आईशी 2018 नंतर तिचा कॉन्टॅक्टच नाही. त्या 4 बहिणी तिच्या नंतरच्या तिच्या वडिलांकडेच होत्या. त्या वडिलांनी दुसरं लग्न केलं आत्ता रिसेंटली. मग ती आई जी आहे दुसरी, तर ती त्यांना नीट वागवत नव्हती. तर तिला यांचं टेन्शन होतं त्या बहिणींचं. तिला पॅनिक अटॅक्स आणि anxiety अटॅक्स येत होते इथे इंडियामध्ये. तिला नंतर काउन्सिलरची गरज पडली. तू पहिले तुझ्या करिअरवर फोकस कर, तुझ्या अभ्यासावर फोकस कर, कारण आता तर ऑब्व्हियस सिच्युएशन नव्हतीच तिला तिथे जायची. सो असे सिच्युएशन जर बघितली ना आपण, तर मोस्ट डिप्रेस जनरेशन ही जी आहे ही Gen Z जनरेशन आहे आता. आणि त्याचा जो परिणाम आहे तो त्यांच्या एक्सलन्सवरती, अकॅडमिक स्किल्सवरती आणि अकॅडमिक परफॉर्मन्सवरती बघायला मिळतो आपल्याला. आता मोस्ट डिप्रेसिव्ह जनरेशन का बरं झाली ही, तर त्याला वेरियस कारणं आहेत, जसं की सहन न होणं ही सुद्धा एक त्यांचा ड्रॉबॅक आहे. कारण नाही ऐकायची सवय नसते. नाही ऐकायची सवय आता असं झालंय की पॅरेंट्स पण इझिली गोष्टी अवेलेबल करून देतात. तो त्याच्यामुळे हट्टी स्वभाव झालाय आणि पेशन्स पण खूप कमी झालाय ह्या मुलांमध्ये. सो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काय होतं की जिथे आपल्याला परफॉर्मन्स द्यायचा आहे exactly in terms of job असेल किंवा काही असेल, तर तिथे त्यांना परफॉर्म करता येत नाही आणि डिसिप्लिन लॅक करतात हे. त्या केसमध्ये त्यांना असं वाटतं की माझं करिअरच सेट नाही आहे किंवा मला काही जास्त गोष्टी मिळतच नाही आहे. मला ज्या अँगलने सक्सेस पाहिजे लगेच इन्स्टंट सक्सेस हवी असते. सो ह्या केसमध्ये ते जास्त डिप्रेस होऊन जातात. पण त्यांना हे माहिती नाही की त्यांचा way of getting that success आणि हार्डवर्क नेसेसरी आहे, हेच त्यांचं चुकतंय. आता हे एकच रिझन असं नाही आहे, मल्टिपल रिझन्स आहे. जसं ऑनलाईन रिलेशनशिप्स, डेटिंग ॲप्स हे जास्त आलेत. ह्या जनरेशनमध्ये आपण जर बघू तर रिलेशनशिपचे वेगवेगळे टर्म्स पण झालेले आहेत, जसं की one night stand, friends with benefit. आणि त्यांना हे कळत नाही की एकाच बरोबर आपण जेव्हा कनेक्टेड असतो तेव्हा जास्त रिलेशनशिप कोशंट आणि जो आपला इमोशनल इंडेक्स असतो ना तो जास्त चांगला असतो किंवा हॅपीनेस जे असतं ते जास्त असतं. आता आधीच्या काळात आपल्या इंडियामध्ये अशी पद्धतच नव्हती. आधी कसं होतं की एकच पार्टनर असायचा, त्याच्याचबरोबर लग्न किंवा लग्न झाल्यानंतर तोच पार्टनर, हे स्ट्रिक्ट होतं आपल्याकडे, असं काही नव्हतंच. पण आता तशी सिच्युएशन राहिली नाहीये. यांनी relationships can be with multiple persons हे खूप जास्त नॉर्मलाइज करून ठेवलंय. याच्यामुळे पण त्यांना असं वाटतं की हे खूप ओके. यांच्या जे टर्म्स आहेत रिलेशनशिप बद्दलचं, तर त्याबद्दल बोलूया. जसं सिच्युएशनशिप झालं किंवा मल्टिपल पार्टनर्स झालं, तर ऑनलाईन फ्रेंड्स बनणं हे खूप सोपं झालंय. एक मेसेज केला की ते लगेच कम्युनिकेट करतात. हे पण नाही माहिती त्यांना की हे आयडी बरोबर आहे की नाही आहे, पण तरी ते बोलायला जातात. ऑनलाईन बोलणं चालू होतं आणि जेव्हा तुम्ही एकाच पर्टिक्युलर पर्सन बरोबर कॉन्स्टंटली बोलत असतात, बोलत असतात, तर तुमचं एक कनेक्शन कुठेतरी होऊन जातो. असं नाही की नाही की बघितलेलं नसेल तरी. एक गुड मॉर्निंगचा मेसेज जर डेली येत असेल तर तो आपल्याला हवाहवासाच वाटतो. सो त्या केसमध्ये ते बोलायला जातात, जातात, जातात. मग ही त्यांना सिच्युएशनशिप असं की या सिच्युएशनमधून मी बोलतोय पण इमोशनल कनेक्शन फार कमी आहे, कारण आपण त्या व्यक्तीला बघितलेलं नाही. इमोशनल कुठे असतं की एक ॲडिक्शन झालेलं आहे मला की ह्या व्यक्तीशी मी रोज बोलतोय. मग ही झाली ही सिच्युएशनशिप, त्याच्यातून त्यांना बाहेर पडता येत नाही किंवा इग्नोरन्स जर झाला त्या पर्टिक्युलर व्यक्तीकडून तर ते त्यांना सहन होत नाही. ते अजून जास्त मल्टिपल पर्सन बरोबर बोलायला स्टार्ट करतात. आणि असे एक प्लॅटफॉर्म नाहीये, असे भरपूर प्लॅटफॉर्म्स अवेलेबल आहेत सध्या मुलांकडे. सो त्या केसमध्ये पण त्यांना इग्नोरन्स किंवा अवॉइडन्स हे जास्त सहन होत नाही, नेग्लिजन्स सहन होत नाही. मग ते अजून स्ट्रेस लेवल त्यांची वाढते आणि ते डिप्रेस्ड होतात ह्या पर्टिक्युलर सिच्युएशनमध्ये. आपण असं एक्झाम्पल घेऊया की depression मध्ये ही मुलं एका रिलेशनशिपमध्ये कशी जातात, काय पर्टिक्युलर ॲक्शन घेतात की जेणेकरून त्यांना सहन होत नसतं. तर असंच एक उदाहरण द्यायचं झालं तर एक मुलगा मुलगी होते, म्हणजे कपल होतं, ते फर्स्ट इयरमध्ये कनेक्ट झालेले आणि फर्स्ट इयर नंतर सेकंड इयरमध्ये त्या मुलीला दुसरा मुलगा अट्रॅक्ट झाला जो तिचा सिनियर होता. त्या केसमध्ये असं झालं की जो पहिला तिचा जो मुलगा होता ना, तर त्याला ते सहन नाही झालं म्हणून त्याने तिला खूपदा असं चान्स दिले की तू तसं नको वागू किंवा तसं नको करू. मग सेकंड इयरमध्ये असं सिच्युएशन झाल्यानंतर त्याने तिला त्रास द्यायला सुरुवात केली. तिलाही बाहेर पडता येत नव्हतं. कारण का तर तिला घरी सांगता येत नव्हतं, की हा मुलगा मला ब्लॅकमेल करतोय किंवा काहीतरी त्रास देतोय का असं वर. तिला हे सांगता येत नव्हतं. एकदाच असेच एका लास्ट पेपरला, म्हणजे जेव्हा पेपर द्यायची वेळ आली, एका लास्ट पेपरला त्या दोघांमध्ये मारामारी झाली आणि त्या केसमध्ये त्याने तिला खूप जास्त मारलं आणि ती म्हणजे फेंट झाली. तिच्या मैत्रिणीने शेवटी ती क्लास टीचरकडे घेऊन आली आणि नंतर मग ती केस रिझॉल्व्ह करण्यात आली. ह्या सिच्युएशनमध्ये काय झालं, त्या दोघांचा परफॉर्मन्स इतका ढासळला की सेकंड इयरमध्ये त्यांना बॅक लागला आणि ते ह्या सिच्युएशनमध्ये पडायलाच त्यांचे 6-12 महिने निघून गेले. कारण पॅरेंट्सला इन्फॉर्म करावं लागतं, सगळ्या गोष्टी काळजीपूर्वक कराव्या लागतात ह्या केसमध्ये. पोलीस कंप्लेंट पण होऊ शकतो. जसं क्राईम्सचं रिझन पण ह्या सिच्युएशन्समुळेच वाढलंय आपल्या ह्याच्यात पण. आता आपण जर बघायला गेलं, ही जी जनरेशन आहे तर त्यांचे व्हर्चुअल फ्रेंड्स हे 2000त 3000त आहे. पण तितकंच बघायला गेलं तर ही तेवढीच लोनली आहे आणि आयसोलेटेड जनरेशन आहे. आता असं झालंय ना की फॅमिलीबरोबर इंटरॅक्शन करताना फॅमिलीचे काही ट्रेडिशनल मेथड्स असतात की कसं बोलायला पाहिजे, काय बोलायला पाहिजे. मुलांना त्यांच्याबरोबर बोलायला कम्फर्ट जो हवा असतो ना, तो पॅरेंट्सबरोबर मिळत नाही किंवा घरच्यांबरोबर मिळत नाही. मग त्या केसमध्ये असं होतं की ते फ्रेंड्सबरोबर बोलायला जातात. पण काही फ्रेंड्स अशी असतात की ते मागून जाऊन हसतात तुमच्यावर, म्हणून ते बऱ्याचशा वेळेला ओपन अप पण होत नाही. मग ओपन अप न झाल्यामुळे काय होतं की ते आयसोलेटेड आणि विचार त्यांचे जास्त वाढलेले असतात. सो loneliness जो हा फॅक्टर आहे हा ह्या मुलांमध्ये जास्त बघायला मिळतो. आजकालचे जे पॅरेंट्स आहेत ते ऑब्व्हियसली इन्कम म्हणजे इकॉनॉमिकली स्टेबल होण्यासाठी त्यांना सर्व्हाइव्ह करावं लागतंय किंवा एज्युकेशन पद्धत. सो याच्यासाठी पॅरेंट्स आपल्या आपल्या पद्धतीने आपला आपला स्ट्रगल चालू आहे. पण त्या केसमध्ये कनेक्शन कमी होत चाललंय, बहुतेक कुठेतरी ते मिस होतंय. म्हणून ही सगळ्यात लोनली जनरेशन आजच्या स्टडीमध्ये येते. ह्या सगळ्याच कारणांबरोबर ना अजून एक कारण आहे की ह्या पिढीचं रिलेशनशिप पण स्टेबल नाही. एकाचे पार्टनर्स बदलतात तर माझे का नाही बदलत किंवा मी का नाही बदलू शकत, माझ्यामध्ये काय कमतरता आहे. सो रिलेशनशिप हे त्यांचे एकदम फ्लक्च्युएट होतात, माइंड फ्लक्च्युएट होतं. करिअरच्या बाबतीत बघायला गेलं तर एकाला समजा एक टूल जमत असेल तर मी तो टूल करायला जातो कारण माझा मित्र करतोय, पण मला ते जमत नसल्यामुळे मी लगेच स्विच करतो. सो ते लगेच फ्लक्च्युएट होतात. कन्सिस्टन्सी जर ठेवली आपण तर आपण तिथे पण सक्सेस मिळवू शकतो हे त्यांना कळत नाही. आम्ही जेव्हा काउन्सिल करतो ना तर मला काउन्सिलिंग त्यांची 1-2 महिन्यापर्यंत करावी लागते, तेव्हा ते कुठे माझ्याबरोबर ओपन अप होतात. कारण का तर त्यांना असं वाटतं की जज करतील का काही किंवा काय विचार करतील नंतर आपले प्रॉब्लेम सांगितल्यानंतर. म्हणून ही मुलं त्या प्रॉब्लेम्सपासून एस्केप करण्याकडे जास्त वळतात other than facing that problem की नाही आपण सोल्युशन्स घेऊ शकतो किंवा काहीतरी वेगळं करू शकतो. जेवढी कॉन्फिडंट ही जनरेशन आहे ना तेवढंच त्यांना फोमो आहे. फोमो कसलं तर फिअर ऑफ मिसिंग आउट, की मला ही लोकं बघतायत का नाही किंवा ह्या व्हर्च्युअलच नाही पण इन ग्राउंड रिअलिटी ऑल्सो. मग अटेन्शन सिकिंग जे आपण म्हणतो ना, तर त्याच्यासाठी त्यांना ह्या सगळ्या स्टाईल्स किंवा शोबाजी करणं किंवा इन्स्टावरती 24 आवर्स स्टोरीज टाकणं, ह्या पर्टिक्युलर अट्रॅक्शनसाठी ना ही मुलं ह्या वेकडे जातात. एक एक्झाम्पल द्यायचं झालं तर कबीर सिंगची एंट्री अशी होती की त्याची सिगरेट होती त्याच्या तोंडामध्ये आणि त्याचे केस असे मोठे होते आणि दाढी वगैरे होती. फर्स्टच लूक त्याचा तसा एंट्रीला. सो त्यांना असं वाटतं की हे खूप माचो स्टाईल झाली. मी का करू नये? मगच माझ्याकडे मुली बघतील किंवा मुलं बघतील किंवा अट्रॅक्ट किंवा माझे फॉलोअर्स वाढतील. तर फॉलोअर्स वाढवायला हे चुकीचे स्टंट्स पण करतात. कोलकातामध्ये एक केस आहे की जिथं एका मुलीने तिचे फॉलोअर्स वाढवण्यासाठी आत्महत्येचा व्हिडिओ टाकला. तिला असं वाटलं की हा स्टंट केल्यानंतर तिचे फॉलोअर्स वाढतील आणि तिला लाईक्स भेटतील. व्हर्च्युअल एक्झिस्टन्ससाठी ते जास्त झगडतात अदर देन रिॲलिटीवर. आता वेगळं करायचं झालंच तर अकॅडमिकली पण ते परफॉर्म खूप जास्त पद्धतीने करू शकतात. जसं एक 23 वर्षाचाच मुलगा आहे. बऱ्याचशा ठिकाणी हॅकेथॉन्सला पार्टिसिपेट करून, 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 करून त्याला एका क्लायंट मिळाला, जो की मिलियन्समध्ये त्याला मिळाला. म्हणजे त्याला सक्सेस ही जी पाहिजे होती, ही त्याने त्या पर्टिक्युलर स्किल सेट अक्वायर करून आणि ते जे कॉम्पिटिशन्समध्ये आपण पार्ट घेतो, तसं करून ती सक्सेस मिळाली आणि त्याला आता त्याचे पण फॉलोअर्स वाढले. This is the right track. आता आपण बघूया की प्रचंड टूल्स अवेलेबल आहेत. technology त्यांच्या केसमध्ये खूप जास्त अवेलेबिलिटी आहे सक्सेससाठी किंवा त्यांना जे हवंय, जे काही प्रॉब्लेम स्टेटमेंट्स असतील त्याच्यावर काम करायसाठी. पण त्याचबरोबर distraction चे एवढे प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांच्याकडे. जसं socialmedia प्लॅटफॉर्म झालं. आत्ताच एका युनिव्हर्सिटी ऑफ शिकागोमध्ये स्टडी करण्यात आला ह्या जनरेशनवरती. इन्स्टाबरोबरच एक स्नॅपचॅट म्हणून एक नवीन ॲप्लिकेशन आहे. तुम्ही जे काही रेग्युलर ॲक्टिव्हिटीज करतात, जसं झाडू मारणं असेल, ब्रश करणं असेल, तर ते पण ॲज अ इमेज म्हणून पोस्ट करायची आपल्या मित्रांना, आपल्या ग्रुपमध्ये. आणि दुसरी गोष्ट, त्या स्नॅपचॅट प्लॅटफॉर्मने ना त्यांना स्ट्रिक्स म्हणून एक काहीतरी रिवॉर्ड सिस्टीम दिलेली आहे आणि ती स्ट्रिक्स त्यांना मेंटेन करायची असते त्या एका ग्रुपची. तर त्या ग्रुपला मेंटेन करण्यासाठी ते असं होतं की एका मित्राने त्याच्या मित्राला रात्रभर झोपू दिले नाही की भाई स्ट्रिक्स तो मेंटेन होना ही चाहिए. आता ह्या केसमध्ये काय झालं, त्यांची जी एनर्जी होती ती 24/7 त्या प्लॅटफॉर्मवर गेली. आणि ही जी पिढी आहे ना, ही स्टेटस ट्रॅप्समध्ये जास्त अडकलेली आहे. जसं की फ्रेंड्स आहेत, मला 4-5 फ्रेंड्स आहेत, प्रत्येकाला गर्लफ्रेंड आहे, पण मला नाहीये. मला कोणी मिस आउट नको करायला की हा मला नावं ठेवतायत की याला गर्लफ्रेंड नाहीये किंवा हिला बॉयफ्रेंड नाहीये किंवा ही अशीच करते, ही तशीच करते. आणि this is all in wrong sense. Otherwise status असं पण मेंटेन होऊ शकतं की तुम्हाला सक्सेस पाहिजे, तुम्ही कुठलातरी अभ्यास केलाय, तुम्ही काहीतरी चांगल्या ॲक्टिव्हिटीज केल्या आहे तुमच्या अकॅडमिक्समध्ये, तुमच्या परफॉर्मन्समध्ये, तुम्ही इनोव्हेटिव्ह आयडियाज आणल्या आहेत आणि यांना अवेलेबिलिटी ऑफ technology एवढी आहे ना की हे सहज करू शकतात. मी असं म्हणत नाही की त्या प्लॅटफॉर्मचा यूज नाही करायला पाहिजे. 15 मिनिट्स तुम्ही यूज करा, एंटरटेनमेंट पर्पजसाठी तुम्ही यूज करा. गुकेश ज्याने चेस जिंकला, तर एका याच्यामध्ये व्हिडिओ होता, तेव्हा तो सांगत होता की I have no distractions. माझं जे इन्स्टा अकाउंट आहे किंवा बाकीचे जे अकाउंट आहे ना, हे माझे लोकं हँडल करतात. मी फॉर अ टाईम, म्हणजे for a particular period of time मी चेंजकडे जातो, पण चेंज कसला की मला गाणे ऐकायला आवडतात किंवा माझी हॉबी, तर मी अशा गोष्टी करतो. पण डिस्ट्रॅक्शन्सपासून मी स्वतःला लांब ठेवतो. सो डिस्ट्रॅक्शन्स जे आहेत ना, याची availability because of OTT, because of social media platforms, हे खूप जास्त ईझी आहे ह्या जनरेशनसाठी.
आता जसं आपण बघितलं की ही सगळ्यात लोनली आणि डिप्रेसिव्ह जनरेशन आहे, तर याच्यातून बाहेर पडण्यासाठी त्यांनी काय काय करावं? त्यांनी एखादा तास म्हणजे विदाऊट socialmedia जर घालवला आणि हे कुठेतरी इन्व्हेस्ट केला, जसं रीडिंगमध्ये झालं, त्यांचे थॉट्स लिहिणं झालं किंवा आपल्याला काय हवंय काय नकोय हे एक्झॅक्टली मांडणं झालं, हे जर केलं आणि ग्राउंड रिॲलिटी एक्सेप्ट करणं की हां मला हे जमतंय, मला ते नाही जमत आहे, हे समजून घेणं, हे जर केलं ना तर ते depression च्या बाहेर येतील. ऑल्सो कम्युनिकेशन हे तुमच्या पॅरेंट्सबरोबर तुमचं असलंच पाहिजे. जर ते नसेल तर त्यांना काय होतं की बाहेर जास्त चान्सेस आहेत ते ॲडिक्ट होणं आणि चुकीच्या मार्गाला लागणं. व्हर्च्युअल एक्झिस्टन्ससाठी जे ते फाईट करतात आणि त्याच्यासाठी जे जे वेगवेगळे स्टंट्स करतात, तर त्याच्याऐवजी तिथे एनर्जी जे घालतात ती एनर्जी त्यांनी आपल्या पर्टिक्युलर क्षेत्रात जर घालवली किंवा कुठल्याही हॉबीमध्ये घालवली तर त्यांना त्याचा जास्त फायदा होईल. कंपनीने genz ला हायर करणं पण कमी केलंय because of these reasons only, की ते कोणाच्या अंडर काम करायची त्यांच्यामध्ये ताकद नाहीये. सो आपण जेव्हा टीम एन्व्हायरमेंटने काम करायला सांगतो तर त्यांनी ते एक्झॅक्टली कसं करायला पाहिजे आणि कसं नाही करायला पाहिजे, कुठे हो म्हणायचं कुठे नाही म्हणायचं, हे शिकून घेऊन जर केलं त्यांच्या फ्युचरमध्ये त्यांना प्रॉब्लेम्स येणार नाही ह्या सिच्युएशन्समुळे. technology रिलेटेड किंवा ॲडव्हान्समेंट होत होतं generations आपल्या चेंज झाल्या, तर ह्या पिढीने ॲक्च्युली देण्यात आलेली गोष्ट अशी असायला हवी की विथ technology आपण स्किल सेट कसं ॲक्वायर करू शकतो आणि आपण जॉब्स किती इझिली ॲक्वायर करू शकतो, इकॉनॉमिकली कसं स्टेबल होऊ शकतो, रिलेशनशिप्स एकच पर्टिक्युलर पार्टनर बरोबर आपण हॅप्पी कसं राहू शकतो, हे त्यांना जास्त पद्धतीने द्यायला हवं. आणि असंच ही जी जनरेशनची एज आहे, समजा आपण घेऊ तर 22, 23, 24 असं, की कुठल्या पद्धतीने आणि कुठल्या पर्टिक्युलर एक्झिस्टन्ससाठी आपण फाईट करायला हवं. जसं तुम्हाला जर ड्रीम्स असतील तर ते अचीव्ह करणं हे त्यांना जमलं पाहिजे आणि हेच त्यांनी ह्या पर्टिक्युलर जनरेशनने ह्या युगाला दिलं पाहिजे. यूथ जो आहे ना आपला, हा कुठल्याही अत्याचारवरती किंवा कुठल्याही सिच्युएशनवरती येऊन बोलण्याचा प्रयत्न करतो. कुठे स्टँड करायचं आणि कुठे नाही करायचं आणि का स्टँड, राईट सिच्युएशनसाठी कसं स्टँड करायचं. आधी असं होत नव्हतं. आधीचे लोकं घाबरायचे की नाही मला काय होईल किंवा माझ्या घरच्यांना काही त्रास होईल का. आता तसं नाहीये. ह्युमॅनिटी ग्राउंड्सवर ही खूप जास्त प्लॅटफॉर्मचा यूज करतात. जसं एखाद्याबरोबर अत्याचार झालाय तर मी कुठल्या जातीचा आहे, मी कुठल्या जातीचा नाहीये हे न बघता हे त्या पर्टिक्युलर पर्सनसाठी उभे राहतात. आणि आपण पण त्यांच्याकडून हे शिकायला हवं की technology चा यूज हा राईट पद्धतीने आपल्यासाठी कसा करता येईल. त्यांचं विजन पण जे आहे ना ते जास्त वाईड अँगलने बघतात. जसं शिकायचंय तर बाहेर जाऊन शिकायचंय, तिथून काय घेतो आपण, काय करू शकतो, काय नाही करू शकत, हे त्यांच्यामध्ये खूप जास्त क्लिअर आहे. शिवाय क्लिअरन्स की आपल्याला लाईफमध्ये मला स्टार्टअपच करायचंय, मला एंटरप्रेन्योरच व्हायचंय, कुठल्या जॉबकडे वळायचंय, ते पण त्यांच्या माइंडमध्ये खूप क्लिअर असतं. मिलेनियन्स जी होती ना त्यांना सर्व्हायव्हलसाठी आणि त्यांच्या एक्झिस्टन्ससाठी स्ट्रगल करावा खूप लागत होता, पण आता तसं नाहीये. आपण आता बघू शकतो की एंटरप्रेन्योर्स जी आहेत ही जास्त ह्याच पिढीमधून आता आपल्याला मिळत आहेत. जसं ओयो ॲप्लिकेशन झालं, हे जे आहेत हे जास्त आता अवेलेबिलिटी ह्या मुलांकडूनच आहे. आत्ताच एक विद्यार्थी येऊन गेले तर 23च वर्षाचा होता की ज्याने त्याचं स्वतःचं स्टार्टअप हे फॉर्म केलेलं. सो आपण जर बघू शकतो की जास्तीत जास्त मिलेनियन्स because of knowledge आणि because of tools, because of information हे ह्या पिढीकडूनच आपल्याला मिळतील. आणि अजून एक सांगायचं झालं तर आधीची पिढी जी होती ही हार्डवर्क जास्त करत होती. आत्ताची पिढी अशी आहे की यांना स्मार्ट वर्क जास्त आवडतं आणि हे स्मार्ट वर्कच करतात. त्याच्यामुळे त्यांना जास्त सक्सेस जी आहे ही मिळतीये. सो हे पण आपण त्यांच्याकडून घ्यायला पाहिजे.